महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या मंत्रिमंडळ फेरबदलाची चर्चा जोरदार सुरू आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या महायुती सरकारमध्ये काही मंत्र्यांची खाते बदलण्याची आणि काहींची मंत्रिपदे जाण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. या चर्चेदरम्यान सोलापूर जिल्ह्याला मंत्रिपद मिळण्याची शक्यता वाढली असून अक्कलकोटचे आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्या नावाची जोरदार चर्चा रंगलेली आहे. काय आहे संपूर्ण बातमी जाणून घेण्यासाठी तुम्ही जर NGTV मराठी news चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, मी बंदगी NGTV marathi news चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. आमदार सचिन कल्याण शेट्टी हे सलग 2 वेळा अक्कलकोट विधानसभा मतदारसंघातून आमदार म्हणून निवडून आले आहेत. त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड क्रेज आहे आणि विशेष म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी त्यांचे जवळचे संबंध आहेत. सोलापूर जिल्ह्यातील भाजपचे जिल्हाध्यक्ष म्हणून त्यांनी पक्ष संघटनेत महत्त्वाची भूमिका देखील बजावलेली आहे. 2024च्या विधानसभा निवडणुकीत सोलापूर जिल्ह्यात भाजपने 5 जागांवर विजय मिळवला आहे. यामुळे सोलापूर जिल्ह्याला मंत्रिपद मिळण्याची शक्यता बळावलेली आहे. सोलापूर जिल्ह्यातील भाजपचे ज्येष्ठ नेते आणि माजी सहकार मंत्री सुभाष देशमुख तसेच 5 वेळा आमदार झालेले विजयकुमार देशमुख यांचेही मंत्रिपदासाठी नाव चर्चेत आहे. दोघांनी देखील यापूर्वी मंत्रिपद भूषवले असून त्यांचा अनुभव आणि पक्षातील प्रभाव यामुळे त्यांचे पारडे जड आहे. सुभाष देशमुख यांनी दक्षिण सोलापूरमधून हॅट्रिक साधली तर विजयकुमार देशमुख यांनी सोलापूर शहर उत्तरमधून सलग 5व्यांदा विजय मिळवला आहे. मंत्रिमंडळात तरुण चेहऱ्यांना संधी देण्याची भाजपाची भूमिका लक्षात घेता सचिन कल्याण शेट्टी यांचे नाव आघाडीवर आहे. पक्ष संघटनेतील योगदान, कार्यकर्त्यांमधील लोकप्रियता आणि फडणवीस यांच्याशी जवळीक यामुळे त्यांना मंत्रिपदाची लॉटरी लागण्याची दाट शक्यता आहे. मात्र सुभाष देशमुख आणि विजयकुमार देशमुख यांचा अनुभव आणि ज्येष्ठता यामुळे मंत्रिपदाची निवड ही कठीण ठरू शकते. महायुती सरकारमधील काही मंत्र्यांच्या कामगिरीवर आणि वादांमुळे मंत्रिमंडळात मोठा फेरबदल अपेक्षित आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नुकतीच दिल्लीत केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि भाजप अध्यक्ष JP Nadda यांच्याशी चर्चा केली असून त्यात येत्या काही दिवसात मंत्रिमंडळ विस्तार आणि खाते वाटपाचा निर्णय होण्याची शक्यता आहे. सोलापूरसारख्या महत्त्वाच्या जिल्ह्याला प्रतिनिधित्व मिळावे या चर्चा तीव्र झाल्या आहेत. मंत्रिपद कोणाला मिळेल? सुभाष देशमुख, विजयकुमार देशमुख आणि सचिन कल्याण शेट्टी यांच्यापैकी कोणाच्या गळ्यात मंत्रिपदाची हार पडेल ते कमेंटद्वारे आम्हाला कळवा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी NGTV marathi news चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.